सुप्रसिद्ध लेखक अरुण निकम लिखित वैचारिक लेख. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नियमांना डावलून केंद्र सरकारने केलेली उच्च श्रेणीच्या अधिकाऱ्यांची थेट भरती योग्य आहे का? नुकतीच ॲडव्होकेट हर्षवर्धन नाथभंजन यांनी केंद्र सरकारने 17/5/2023ला तिसऱ्यांदा सचिव पदाच्या 79 जागांची कोणतीही परीक्षा न घेता थेट भरती केली असल्याची माहिती दिली आहे. ते पुढे असे म्हणतात की जर केंद्र सरकारला उच्च श्रेणी व उच्च श्रेणी 1च्या अधिकाऱ्यांच्या जागा भरायच्या असतील तर त्यांना केंद्रीय लोकसेवा आयोगाची भारतीय प्रशासकीय सेवा परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेच्या अभ्यासासाठी विद्यार्थी 2-2 वर्ष, 5-5 वर्ष कष्टपूर्वक अभ्यास करून तावून सलाखून निघालेले असतात. तो खडतर अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यातून उच्च दर्जाची बौद्धिक क्षमता असलेले अधिकारी निवडले जातात. त्यांची प्रत्यक्ष मुलाखत घेतल्यानंतर जिल्हाधिकारी अथवा तत्सम पदावर नियुक्ती केली जाते. त्यानंतर त्यांनी 15 ते 20 वर्ष विविध पदावर काम करून अनुभव घेतल्यानंतर त्यांची सचिव पदावर पदोन्नती होते. या सर्व प्रक्रियेला फाटा देऊन केंद्र सरकारने या थेट नेमणुका केल्या आहेत. या भरतीनुसार केंद्र सरकारच्या 12 विभागामध्ये नियुक्त्या झाल्या असून त्यांचा गोषवारा खालीलप्रमाणे आहे. 31 सहसचिव, 19 संचालक, 9 उपसचिव, 10 सहाय्यक सचिव आणि 10 सचिव. या पदासाठी सरकार मर्जीतल्या लोकांची वर्णी लावणार हे निश्चित. ते या पदावर नियुक्त होण्यास पात्र आहेत की नाही, ते कोणत्या निकषावर ठरविले ते कळण्यास काही वाव नाही. ही सर्व पदे प्रशासकीय व्यवस्थेमधील अतिशय महत्त्वाची असून तिथे नियुक्त केलेल्या व्यक्तीमध्ये उच्च बौद्धिक क्षमता व अनुभव असणे आवश्यक आहे. आणि जर तसे होणार नसेल तर देशातील प्रशासकीय व्यवस्था कमकुवत होण्याचा मोठा धोका निर्माण होईल.
ही देशातील प्रशासनाच्या दृष्टीने खूप चिंताजनक गोष्ट आहे. मग अशा प्रकारच्या थेट नियुक्त्यांमधून 62,000 शाळा खाजगी करण्याचा निर्णय घेतला जातो. त्यांच्या माध्यमातून कंत्राटीकरणाचा निर्णय घेतला जातो. थेट शिक्षकांपासून ते शिपायापर्यंतची पदे कंत्राटीकरणाच्या माध्यमातून भरली जातात. याच कंत्राटीकरणातून अभियंत्यापासून अनेक पदे भरण्याचा निर्णय मंत्रालयात घेतला जातो. नुकताच महाराष्ट्र सरकारने 6,800 विविध पदे खाजगीकरणाच्या माध्यमातून भरण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणून देशाच्या प्रशासकीय व्यवस्थेची जर पडझड होऊ द्यायची नसेल तर सगळ्यांनी जागरूक होऊन यांचा तीव्र निषेध केलाच पाहिजे. या उच्च श्रेणीतील अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा आयोगाला संवैधानिक अधिकार असून हा आयोग भारतीय संविधानातील तरतुदीनुसार स्थापन झाला आहे. या आयोगाची सनद भारतीय राज्यघटना भाग 14 अनुच्छेद 315 ते 323 मध्ये दिली आहे. भारतीय लोकसेवा आयोग ही भारतीय संघराज्याची निवड संस्था आहे. ही संस्था उच्च श्रेणीच्या अधिकाऱ्यांच्या निवडीसाठी जबाबदार असते. भारत सरकार व राज्य सरकार यांच्या सेवेतील उच्च श्रेणीच्या अधिकाऱ्यांच्या तसेच अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांच्या नेमणुका, बदल्या, पदोन्नती व शिस्तभंगाची कारवाई इत्यादीकरता आयोगाशी सल्लामसलत करते. भारतीय संविधानात न्यायसंस्था, निवडणूक आयोग आणि लोकसेवा आयोग या तीन संस्थांना स्वायत्ततेचा दर्जा देण्यात आलेला असून त्यांनी कोणत्याही आणि कुणाच्याही दबावाखाली काम करू नये असा त्यामागचा उद्देश आहे. म्हणून साहजिकच मनात प्रश्न येतो की आयोगाने ह्या थेट नियुक्त्यांना कशी काय मान्यता दिली, की केंद्र सरकारने आयोगाची मान्यता किंवा मंजुरी न घेता परस्पर ह्या नियुक्त्या केल्या आहेत? जर असे असेल तर आयोगाने यावर हरकत का घेतली नाही? या अनुषंगाने अनेक प्रश्न निर्माण होतात, परंतु याचे योग्य उत्तर अद्याप कोणीही दिल्याचे दिसत नाही.
भारतीय प्रशासकीय सेवा किंवा IAS अधिकारी हे भारतीय प्रशासन सेवेचा कणा असून त्यांचे प्रशासनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. केंद्र सरकारच्या तसेच राज्य सरकारच्या नागरी रचनेत बहुतांश पदे ही अधिकारी सांभाळतात. ही अत्यंत महत्त्वाची परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी इच्छुक उमेदवारांना प्राथमिक परीक्षा, मुख्य परीक्षा व प्रत्यक्ष मुलाखत हे तीन भाग पूर्ण करावे लागतात. यासाठी खूप मेहनत घेऊन सातत्यपूर्ण अभ्यास करावा लागतो. तसेच उच्च बौद्धिक क्षमता असणे गरजेचे असते. या आणि अशा प्रकारच्या थेट नियुक्त्यामुळे देशातील उच्च बौद्धिक क्षमतेच्या बेरोजगार तरुणांच्या संधी हुकणार आहे. त्यामुळे अगोदरच मोठ्या प्रमाणात असलेल्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या संख्येत वाढ होणार आहे. हे अधिकारी केंद्र सरकारच्या मर्जीने नियुक्त झाले असल्यामुळे ते त्यांच्याच मर्जीनुसार काम करणार. मग भविष्यात असेच घडणार असेल तर आयोगाची गरज काय? तसेच हा आयोग जर इतका महत्त्वाचा नसेल तर त्याला स्वायत्तता का दिली आहे? त्यासाठी आयोगाच्या स्थापनेपासूनचा इतिहास तपासणे आवश्यक आहे. भारतीय स्वातंत्र्य आंदोलनात काँग्रेसने अशी मागणी केली की लोकसेवा आयोगाची भरती फक्त भारतातच करण्यात यावी, कारण तेव्हा ही परीक्षा इंग्लंडमध्ये होत असे. या मागणीनुसार 1923 सालात लॉर्ड ली ऑफ फोरहेम यांच्या नेतृत्वाखाली कमिशन नेमण्यात आले. त्यांनी मार्च 1924 मध्ये अहवाल सादर केला. त्या अहवालात भारताचे लोकसेवा आयोगाच्या आवश्यकतेवर भर दिला गेला. या कमिशनने 40% ब्रिटिश, 40% भारतीय व 20% भारतीयांना प्रांतीय सेवांमधून पदोन्नती द्यावी अशी शिफारस केली. त्या शिफारशीनुसार 1 ऑक्टोबर 1926 रोजी सर रॉस बार्कर यांच्या अध्यक्षतेखाली पहिला लोकसेवा आयोग स्थापन झाला. नंतर त्याचे भारत सरकार कायदा 1935 नुसार फेडरल संघराज्य लोकसेवा आयोग असे नामकरण झाले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्याला संवैधानिक दर्जा देण्यात येऊन संघ लोकसेवा आयोग असे नाव देण्यात आले. भारतीय नागरी सेवा हा देशाच्या प्रशासकीय सेवेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
देशाच्या संसदीय लोकशाहीत ते जनतेने निवडून दिलेल्या प्रतिनिधीसह प्रशासन चालविण्यास जबाबदार असतात. मंत्रिमंडळात धोरण ठरविले जाते आणि त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी नागरी प्रशासन काम करते. त्याचप्रमाणे ते भारतीय संसदेपेक्षा भारत सरकारचे कर्मचारी असतात. त्यांच्या काही पारंपरिक व वैधानिक जबाबदाऱ्या असतात, ज्या काही प्रमाणात सत्तेत असलेल्या पक्षाला राजकीय फायदा घेण्यापासून संरक्षण देतात. तसेच ते संसदेला स्पष्टीकरण देण्यास जबाबदार असतात. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतीय नागरी सेवामध्ये काम करणाऱ्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या मायदेशी परत जाण्यामुळे मोठी समस्या उद्भवली. तसेच भारतीय जनतेला अनुकूल आणि फायदेशीर सेवांचं स्वरूप ठरविण्याचे देखील काम बाकी होते. त्यावेळी भारतीय नागरी सेवेत 1064 ICS अधिकारी होते. त्यापैकी फक्त 451 अधिकारी भारतात राहिले. त्यामुळे नागरी सेवांतर्गत समस्या उद्भवू नये म्हणून योग्य उत्तराधिकारी निवडण्यासाठी व्यापक प्रयत्न केले गेले. त्यानुसार ऑक्टोबर 1946च्या परिषदेत ठरवल्याप्रमाणे ICS व IPच्या जागी भारतीय प्रशासकीय सेवा व भारतीय पोलीस सेवा स्थापन करण्यात आली. तसेच शाही सचिवालय सेवेच्या जागी केंद्रीय सचिवालय सेवा स्थापन करण्यात आली. तसेच केंद्रीय प्रशासनाच्या पुनर्रचनेबाबत आणि सार्वजनिक सेवांशी संबंधित विविध समित्यांच्या अहवालांच्या शिफारशी, नवीन सेवांची स्थापना, राज्यांच्या विलिनीकरणानंतर सेवांचे एकत्रीकरण आणि त्यांची पुनर्रचित कार्यपद्धती, भारत सरकारचे विविध विभाग, नियोजन आयोग, लोकसभा, अंदाज समिती, न्यायसंस्था, निवडणूक आयोग, त्याचप्रमाणे अनेक गोष्टी नव्याने करणे आवश्यक होते. म्हणून नवी दिल्ली येथील भारतीय लोक प्रशासन संस्था आणि मसुरी येथील राष्ट्रीय प्रशासन अकॅडमी इत्यादीद्वारे चर्चा व सर्वेक्षण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सर्व गोष्टी भारतीय संविधानात समाविष्ट केल्या आहेत. हे सर्व विस्ताराने सांगायचे तात्पर्य एवढेच की भारत स्वतंत्र झाल्यानंतर इंग्रज प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मायदेशी जाण्यामुळे प्रशासनात निर्माण झालेली पोकळी भरून काढणे व देशाची उभारणी करण्यासाठी योग्य प्रशासकीय व्यवस्था उभी करणे आवश्यक होते. त्याप्रमाणे आतापर्यंत देशाचा झालेला विकास तसेच सुधारणा लक्षात घेता त्यामध्ये या उच्च श्रेणीच्या अधिकाऱ्यांचा सिंहाचा वाटा असल्याचे दिसते. यावरून वरील थेट नियुक्त्या प्रशासकीय सेवामधील किती महत्त्वाच्या आहेत हे अधोरेखित होते. याचा मोठा फटका देशालाच बसणार असून त्यामुळे देशातील उच्च बौद्धिक क्षमता असणाऱ्या लोकांची संधी हिरावून घेतली जाऊन अशा प्रकारच्या मर्जीतल्या लोकांच्या नियुक्त्यामुळे येस सर म्हणणाऱ्याच्या हातात प्रशासनाची सूत्रे जाण्याचा मोठा धोका आहे. त्याचाच परिणामस्वरूप आरक्षित वर्गाला संधीपासून वंचित राहावे लागणार आहे. स्वातंत्र्यानंतरच्या काळात संविधानातील आरक्षणामुळे त्यांची जी काही थोडीफार प्रगती झाल्याचे दिसून येत आहे, त्या प्रक्रियेला खीळ बसणार आहे. हा मोठा धोका आरक्षित वर्गांना बसणार आहे. या सर्व नियुक्त्या कायदेशीर आहेत का? तसेच केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नियमांना अनुसरून आहेत का? याचा परिणाम आरक्षणावर होणार असल्यामुळे त्याविरुद्ध कायदेशीर लढाई करता येईल का? याविषयीचे कायदेतज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळाल्यास पुढील कार्यवाहीबाबत विचार करता येईल. धन्यवाद.